भगवान baba hanumanaji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव सेवकांनो! नका करू मुखात घाण व शब्दांचे ठेवा भान. वाईट व्यसनमुक्ती अभियान आहे खूप छान. माझे नाव अमर यशवंतरावजी वैद्य आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला आलेला परमेश्वरी कृपेचा दुसरा अनुभव सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आम्ही पाच सदस्य आहोत. आई वडील, सावत्र आई, सावत्र लहान भाऊ आणि मी असा आमचा परिवार आहे. माझ्या कुटुंबाने मार्गाचा स्वीकार दोन हजार अकरा साली केला. माझे वडील स्वतः दारूच्या भट्टीत दारू बनवायचे. दारू बनवीत असल्याने त्यांना स्वतः दारूचे व्यसन लागलेले होते. एकदा त्यांनी दारूच्या नशेत मार्ग स्वीकारण्याबाबत शब्द काढले होते व त्या शब्दाचे पालन केल्यामुळे आज आम्ही या महान मार्गात आहोत. माझ्या प्रथम अनुभवात मी मार्गात येण्याचे मुख्य कारण सविस्तर सांगितलेले आहे. आज मी मला आलेला भगवंत कृपेच्या दैवी शक्तीच्या गुणांचा दुसरा अनुभव सादर करीत आहे. मानव हा कर्मकर्ता असून मानवाकडून चुका होणे स्वाभाविकच आहे. माझ्याकडून सुद्धा काही चुका झाल्या, त्या मी अनुभवामार्फत सादर करीत आहे. मी जेव्हा परमात्मा एक मानव धर्म परिवार या युवा सेवकांच्या ग्रुपला जुळलो, तेव्हा आपल्या ग्रुपमध्ये व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आलेले होते. त्याबाबत एक अनुभव मी सादर करीत आहे. मला ग्रुपला जुडण्याच्या आधी खर्रा खाण्याचे भयंकर व्यसन होते आणि आता आपल्या ग्रुपमध्ये खर्रा खाणाऱ्या सेवकांना ॲड केले जात नाही. मी जेव्हा ग्रुपला जुळलो तेव्हा हा नियम नव्हता. परंतु कालांतराने आपल्या ग्रुपमध्ये वाईट व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आला. व्यसनमुक्ती अभियानामध्ये ज्यांना खर्रा, गुटखा, तंबाखू, सिगारेट, बिडी, नस, गुडाखू यांसारखे वाईट व्यसन आहेत, त्यांच्याकडून लिस्टमध्ये नाव ॲड करून खर्रा सोडण्याचे वचन घेण्यात आलेले होते. मला सुद्धा खर्रा खाण्याचे वाईट व्यसन होते आणि मला ते व्यसन सोडायचे होते. आपल्या ग्रुपमध्येच व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आल्यामुळे मी सुद्धा व्यसनमुक्ती अभियान लिस्टमध्ये माझे नाव दिले आणि नाव दिल्यापासून मी खर्रा खाणे बंद केले होते. मी माझ्या काकांच्या दुकानामध्ये डी टी एच लावण्याचे काम करतो. मी एकदा डी टी एच लावायला एका ग्राहकाच्या घरी गेलो. माझे सर्व काम पूर्ण झाले आणि त्यांनी मला चहा घ्यायला बोलाविले.
मी चहा घेतल्यानंतर त्यांनी मला खर्रा दिला. तर मी त्यांच्याकडून खर्रा घेतला आणि तिथून निघून आलो. थोड्या दूर आल्यानंतर माझ्या लक्षात आले की मी आपल्या परमात्मा एक मानव धर्म परिवार ग्रुपच्या वाईट व्यसनमुक्ती अभियानमध्ये नाव दिलेले आहे आणि त्याचबरोबर भगवंताला सुद्धा शब्द दिला. परंतु दिलेल्या शब्दाचे मी पालन करू शकलो नाही आणि ज्यांच्या घरी मी डी टी एच लावायला गेलो त्यांच्याकडून खर्रा खाल्ला. नंतर मी घरी आलो व विनंती करून भगवंताला क्षमा मागितली. पण मला असे वाटले की भगवंतानी मला क्षमा केलेच नाही, कारण दुसऱ्या दिवशी माझं तोंड उघडत नव्हते. तेव्हा मी गावातील दातांच्या रुग्णालयात उपचारासाठी गेलो तर त्यांनी मला कॅन्सर होण्याची शक्यता आहे असे सांगितले. तेव्हा मी खूप घाबरलो आणि नंतर घरी आलो व भगवंताला विनंती केली की भगवान बाबा हनुमानजी तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी माझी चूक मान्य करतो आहे. माझा हा त्रास कमी होऊ द्या. मग दुसऱ्या दिवशी मी दुकानामध्ये गेलो तेव्हा माझी अशी अवस्था बघून एका अनोळखी व्यक्तीने सांगितले की तू नागपूरला मेडिकल रुग्णालयात दाखवून बघ, असे सुचवून त्यांनी मला रुग्णालयाची संपूर्ण माहिती दिली. मग दोन दिवसानंतर मी मेडिकल रुग्णालयात गेलो. तिथे उपचार केला तर तेथील डॉक्टर म्हणाले की हा कॅन्सरचा प्रकार होऊ शकतो. त्यांनी पूर्ण खात्री करून घेण्यासाठी मला एक्स रे काढायला सांगितले. तेव्हा तिथेच मी भगवंताला योग मागितला की बाबा, मला डॉक्टरांनी कॅन्सर होण्याची शक्यता सांगितली आहे, तरी पण असा कुठलाही आजार माझ्या एक्स रे मध्ये निघायला नको पाहिजे आणि मला असा कुठलाही रोग होऊ देऊ नका. माझ्या हातून झालेल्या त्या चुकीची मी पुन्हा क्षमा मागतो. बघा, भगवंत खूप दयाळू आहे. बाबांनी मला त्याच क्षणी योग दिला. एक्स रे काढल्यानंतर डॉक्टरांनी रिपोर्ट बघितली आणि त्यात अक्कलदाढ येत असल्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे असे सांगितले. डॉक्टरांनी मला ही माहिती दिल्याबरोबर खूप छान वाटलं. त्याच क्षणी पुन्हा मी भगवंताचे आभार मानले. त्यानंतर मी मेडिकल रुग्णालयात एक महिना उपचार केला. आता मला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. मला एकदा आनंद तर झालाच, पण त्याचबरोबर खूप खंत सुद्धा वाटली.
आनंद यामुळे की ग्रुपच्या माध्यमातून हा उपक्रम राबविला आहे. हा उपक्रम बाबांच्या नियमांशी, आदेशांशी संबंधित असून नियमांच्या चाकोरीत आहे. आपल्या नियमावलीत पाच नियमात तिसरा नियम दिला आहे की अनेक वाईट व्यसन बंद करणे. बाबांच्या काळात जेव्हा काही व्यसन अतिप्रमाणात कुटुंब उद्ध्वस्त करायचे, तशा काही व्यसनांचा उल्लेख नियमात केलेला आहे. खरंच आपले महानत्यागी बाबा जुमदेवजी खूप महान आहेत. यांना तेव्हाच कळले होते की ज्या प्रकारे युग बदलतो त्याच प्रकारे सुरू असलेला काळ बदलेल, नव नवीन कार्यप्रणाली येतील, सोबत नव नवीन रोग व व्यसन सुद्धा येतील. यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याचा वाटेवर राहील. हा विचार करून व कोणतेही कुटुंब उद्ध्वस्त न होवो याकरिता बाबांनी आदेश दिला आहे की याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे. आता खंत अशी वाटते की माझ्यासारखे तरुण सेवक शब्दाला महत्त्व देत नाहीत आणि काय योग्य आहे काय व काय अयोग्य आहे याची दखल न घेता आपल्याच धुंदीत मग्न असतात. मी स्वतः शब्द देऊन शब्दाचा अनादर केला व भगवंताने मला केलेल्या शब्दाच्या अनादराची चांगलीच अद्दल घडविली, जी मला आयुष्यभर स्मरणात राहील. आज जर बाबा हयातीत असते तर मला नक्की खात्री आहे की आजच्या तरुणाईला जडलेल्या या वाईट व्यसनावर नक्कीच प्रतिबंध लावून बंदी घातली असती. माझी सर्व सेवकांना विनंती आहे की ग्रुपमार्फत राबवित असलेल्या या वाईट व्यसनमुक्ती अभियानाचे समर्थन करून आपल्या मार्गदर्शकांना माहिती द्यावी, तसेच आपल्या परिसरात, परिसरातील चर्चा बैठकीत, हवन कार्यात, सेवक संमेलनात याबाबत जनजागृती करावी. ग्रुपच्या प्रत्येक कार्यात सहभाग घ्यावे. आणखी एक इच्छा आहे की आपल्या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच मार्गदर्शकांनी या वाईट व्यसनमुक्ती अभियानाची दखल घ्यावी. आजच्या तरुणांना जडलेल्या या वाईट व्यसनांवर नक्कीच प्रतिबंध लावून बंदी घालावी. कारण आजचे तरुण उद्याचे आपल्या देशाचे, आपल्या मार्गाचे जिम्मेदार नागरिक, सेवक आहेत. यांना जपून ठेवणे काळाची गरज आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव अमर यशवंतरावजी वैद्य. पत्ता मु पो मांढळ, ता कुही, जी नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना एंझा नमस्कार.